दिशा दाविली पावलो पावली, तसा ईश्वराचा ठसा लाभला.
नमस्कार. Katha Mandiranchi या आपल्या खास मालिकेत आज आपण नाशिक जिल्ह्यातील एक पवित्र आणि जागृत शक्तिपीठ लोणजाई माता मंदिर याबद्दल जाणून घेणार आहोत. हे मंदिर केवळ धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं नाही, तर त्याचा थेट संबंध आहे महिषासुर मर्दिनी देवीच्या गाथेशी आणि नवनाथ संप्रदायाच्या साधनेशी. हे मंदिर नाशिक जिल्ह्यातील विंचूरपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर सुभाषनगर जवळील एका सुंदर टेकडीवर स्थित आहे. डोंगराच्या शिखरावर वसलेलं हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात असून भक्तांसाठी एक आल्हाददायक आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र आहे. पौराणिक कथा सांगते की महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी माता भगवतीने सप्तशृंग गडावर वास्तव्य केलं होतं. या युद्धामध्ये तिला अनेक शक्तिपीठांनी सहाय्य केले आणि त्यात लोणजाई मातेचाही समावेश होता. असं मानलं जातं की माता भगवतीने महिषासुरास पराजित करण्यासाठी ज्या देवींची ऊर्जा प्राप्त केली होती त्यापैकी एक शक्ती लोणजाई मातेकडून आली होती. त्यामुळे हे स्थान अत्यंत शक्तिशाली आणि भक्तांसाठी श्रद्धास्थान मानलं जातं. त्याचप्रमाणे नवनाथ संप्रदायाच्या साधनेसाठीही हे स्थान महत्त्वाचं मानलं जातं. नवनाथांपैकी गोरक्षनाथ, कानिफनाथ आणि अडबंगनाथ यांनी या परिसरात तपश्चर्या केली आहे अशी मान्यता आहे. लोणजाई माता स्वतः स्त्री रूपात नवनाथांजवळ आली आणि तिने त्यांच्यासाठी जेवण बनवले. हे जेवण म्हणजे कच्च्या कैऱ्यांपासून बनवलेले लोणचं आणि भाकरी. म्हणूनच या देवीला लोणजाई माता असं नाव प्राप्त झालं. आजही हे मंदिर भक्तांसाठी एक शक्तिपीठ आहे. नवरात्रोत्सवात येथे मोठ्या प्रमाणात भक्तगण येतात. या ठिकाणी आलेल्या साधकांना आणि भाविकांना एक अद्भुत सकारात्मक ऊर्जा जाणवते. निसर्गरम्य वातावरण आणि ऐतिहासिक महत्त्व यामुळे लोणजाई माता मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर एक आध्यात्मिक अनुभूती आहे. अशा या जागृत आणि ऐतिहासिक मंदिराला भेट देणं ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर ती एक आध्यात्मिक अनुभूती आहे. येथे आल्यावर भक्तांना केवळ देवीचं दर्शन मिळत नाही, तर मनाला मिळणाऱ्या शांतीचा आणि शक्तीचा अनुभवही मिळतो. डोंगराच्या शिखरावर असलेल्या या मंदिरात उभं राहिल्यावर डोळ्यासमोर उलगडतो तो निसर्गाचा भव्य नजारा आणि हृदयात दाटून येतो तो देवीच्या सानिध्याचा अनमोल क्षण. येथील प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत, प्रत्येक घंटानादात आणि प्रत्येक भक्ताच्या ओठावर उमटणाऱ्या नामस्मरणात लोणजाई मातेची अद्वितीय कृपा जाणवते. जर तुम्ही अजूनही या शक्तिपीठाला भेट दिली नसेल तर एकदा तरी इथे या आणि अनुभव घ्या या जागृत स्थळाचा आणि येथील दिव्य ऊर्जेचा. Katha Mandiranchi या आपल्या यूट्यूब चॅनलवर आम्ही असेच पवित्र स्थळ आणि त्यांच्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.